नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. दोन डिसेंबरला होणारी अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक वीस डिसेंबरला होणार आहे. खरं तर मागील पस्तीस वर्षांहून अधिक काळ शिवसेनेची एक हाती सत्ता या अंबरनाथ नगर परिषदेवर आहे आणि अचानक निवडणुकीच्या तारखा बदलल्यामुळे शिवसेना चांगलीच आक्रमक झालेली आहे. याच विषयी संपूर्ण आपल्याला माहिती देण्यासाठी शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, Thane Live मध्ये अगदी मनापासून स्वागत. कुठेतरी अठ्ठेचाळीस तास बाकी असताना संपूर्ण शहरामध्ये शिवसेनेचं वातावरण असताना जाणून बुजून तारखा पुढे ढकलल्या गेल्यात का असा शिवसेनेचा आरोप होतोय, एकंदरीत काय सांगाल?
खरं तर तारीख बदलली, निर्णय बदलला नाही मतदारांनी. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की मतदार आजही आम्हाला सांगतात तारीख कुठलीही असू द्या, आमचा निर्णय तोच आहे, धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण. त्यामुळं तारीख बदलल्याने इतर कोणाला फरक पडला असेल किंवा त्यांना वाटत असेल, परंतु आम्हाला किंवा आमच्या मतदारांना फरक पडलेला नाही, कारण आम्ही आमचं काम बोलतोय. आम्ही अंबरनाथमध्ये जी कामं केलेली आहेत ती कामं नागरिकांपर्यंत पोहोचलेली आहेत. नागरिकांना माहिती आहेत की अंबरनाथ शहर किती छोटं होतं, पूर्वी गाव होतं आणि आता त्याचं शहर झालेलं आहे. आणि ते शहर नाही तर एखाद्या महापालिकेला लाजवेल एवढी मोठी कामं अंबरनाथ शहरामध्ये झालेली आहेत. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजेच अंबरनाथ नगरपालिकेची वास्तू, अंबरनाथ नगरपालिका ही जर आपण नागरिकांनी पाहिली तर त्यांना असं वाटतं की कुठल्या तरी मंत्रालयात किंवा एखाद्या मोठ्या वास्तूमध्ये महापालिकेच्या महापालिकेत आलोय की काय, अशा प्रकारची वास्तू अंबरनाथमध्ये झाली. जी अंबरनाथचं नाट्यगृह आताच गेल्या महिन्यामध्ये उद्घाटन झालं, जे मोठ्या महापालिकेमध्ये महापालिकेच्या शहरामध्ये असतं ते ती वास्तू अंबरनाथमध्ये झालेली आहे. त्यामुळं अंबरनाथकरांना आपला विकास झालाय, हे शिवसेनेने केलाय. त्यामुळं त्यांना माहिती आहे की नव्याने आपल्याला काही सांगायची गरज नाही. तारीख बदलली असली तरी निर्णय हा नागरिकांचा झालेला आहे.
विकासाच्या दृष्टीने वाटचाल करणारं अंबरनाथ हे अभूतपूर्व शहर आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे शिवसेनेच्या माध्यमातून शहराचा कायापालट सर होणार आहे?
अंबरनाथ शहर एक छोटंसं गाव होतं, ग्रामपंचायत होती, त्यानंतर नगरपालिका झाली. नगरपालिका करण्यासाठी शिवसेनेने जो पुढाकार घेतला त्यामध्ये आमचे साबीर शेख साहेब, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब, अंबरनाथकरांचे अंबरनाथकर प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरिक यांनी महापालिकेच्या जोखाडातून ही अंबरनाथ नगरपालिका वेगळी केली. त्यावेळेस ही सगळी मंडळी कुठेही नव्हती त्या प्रक प्रकरणामध्ये, परंतु अंबरनाथला एक वेगळी ओळख करून देण्याचं काम शिवसेनेचे आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे केलंय, मग त्यामध्ये शिवमंदिर फेस्टिवल असेल, स्ट्रीट फेस्टिवल असेल, दहीहंडी उत्सव असतील, शिवजयंती उत्सव असतील, नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं अंबरनाथवर एक विशेष प्रेम आहे. त्यांनी भरभरून निधी दिला. अंबरनाथच्या या लाडक्या बहिणींना बहिणींनी एकनाथ शिंदे साहेबांना डोक्यावर घेतलेलं आहे. त्यामुळेच मागच्या दोन निवडणुका, मग त्या लोकसभेच्या असो विधानसभेच्या असो, त्याच्यामध्ये भरभरून मतदान केलेलं आहे. त्यामुळं अंबरनाथकर मतदानाला सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये बाहेर पडतील आणि शिवसेनेला मतदान करतील, यात कुठली शंका नाही.
सर, मी नाव नाही घेणार कोणाचं, परंतु काही जणांना अजूनही अंबरनाथ गाव वाटते. खरं तर स्मार्ट सिटीच्या दृष्टीने वाटचाल करणारं शहर आहे आणि इकडचे मतदान मतदाते घाबरतात असं काही जणांना वाटतं. काय सांगाल सर, कशा प्रकारे मागच्या काही काळामध्ये जो मतदानाचा टक्का आहे तो मोठ्या प्रमाणात वाढलाय, त्याविषयी काय सांगाल?
अंबरनाथ शहर एक गाव होतं चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी, त्याचं आम्ही शहर बनवलं. जसं शिवमंदिर पशी नदीच्या काठी एक शिवमंदिर बसवलेलं होतं, त्या नदीचा नाला झाला होता, त्या नाल्याचं पुन्हा नदी केली. अंबरनाथ शिवमंदिर पशी जवळजवळ दीडशे कोटी रुपये खर्च करून त्याचं सुशोभीकरण केलं जात आहे. अंबरनाथला पूर्वी U P S C M P S C भवन नव्हतं, नाट्यगृह नव्हतं, इंडोर स्टेडियम, आउटडोअर स्टेडियम असे अनेक कार्यक्रम कामं आमच्या अंबरनाथला न्यायालय बनवलं. एक मोठी मेडिकल कॉलेज अंबरनाथला आले, जे जिल्ह्यामध्ये कुठेही नाही, ते मेडिकल कॉलेज अंबरनाथमध्ये आलेलं आहे. असे अनेक उपक्रम शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे आमदार यांनीच केलेले आहे, हे अंबरनाथकर जाणतात. त्यामुळं अंबरनाथकरांना शिवसेनेची कसलीही भीती नाही. शिवसैनिकांचा आधार आहे अंबरनाथकरांना, की जे अंबरनाथकर नेहमीच ज्या अंबरनाथच्या जे काही कार्यक्रम असतात, उपक्रम असतात, त्या उपक्रमांमधून शहर शाखेमध्ये शिवसेनेच्या शाखांमध्ये आपल्या समस्या मांडतात आणि तिथे आपली कामं करून घेतात. मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना ही फराळ साहित्य वाटप असेल, वह्या वाटप असेल, रेनकोट वाटप, छत्र्या वाटप असे अनेक उपक्रम करते आणि त्यासाठी अनेक माता भगिनी त्या कार्यक्रमाला येतात. त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची खात्री त्यांना असते, म्हणून ते शिवसेनेकडे येतात. त्यामुळं नागरिक हे भरभरून मतदान करणार आहेत आणि शिवसेनेचे चाळीस ते पंचेचाळीस नगरसेवक आणि शिवसेनेचाच नगराध्यक्ष निवडून देणार आहेत, यात कुठली शंका नाही.
सर, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या अगदी जवळच्या विश्वासू शिलेदारांपैकी आपण एक आहात. शिंदे साहेबांकडून काय भेट अंबरनाथकरांना येणाऱ्या काळामध्ये असणार आहे?
माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि मी गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या कुशीमध्ये काम केलेले शिवसैनिक आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेब नेहमी म्हणायचे की ज्यांच्या घराबाहेर, ज्यांच्या ऑफिसच्या बाहेर भरपूर चपला दिसतील तोच खरा कार्यकर्ता, आणि तेच एकनाथ शिंदे साहेबांना आवडतं. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं खूप प्रेम अंबरनाथकरांवर आहे, कारण अंबरनाथनी खूप मोठा संघर्ष करत शिवसेना इतर पक्षांपेक्षा पाच पटीने मोठी केलेली आहे. त्यामुळं शिंदे साहेबांना जे सामान्य शिवसैनिक आहेत ते आवडतात. अगदी नावानिशी प्रत्येक शिवसैनिकांना ते बोलवत असतात, विचारत विचारपूस करत असतात. त्यामुळं अंबरनाथवर त्यांचं एक वेगळं प्रेम आहे आणि शिंदे साहेबांना जे हवं हवं असं अंबरनाथ आहे ते आम्ही केलेलं आहे विकासाच्या दृष्टीने. त्यामुळं नक्कीच अंबरनाथकर शिंदे साहेबांना, आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे अंबरनाथकर नागरिक असतील, त्यांना जी कामं केलेली आहेत, नेहमी आम्ही आमची एक टॅगलाईन आहे, आमचं काम बोलतंय, ते काम आम्ही करून दाखवलेलं आहे. हे आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. लोक टीका करतील किंवा लोकांच्या म्हणण्याला आम्ही कधीही दुर्लक्ष करतो, कारण आमचं काम बोलतंय.
साहेबांच्या सभा झाल्या अंबरनाथमध्ये, भरभरून गर्दी पाहायला मिळाली, मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींचीही उपस्थिती त्यावेळी सभास्थळी पाहायला मिळाली.
ज्या शिंदे साहेबांच्या सभा अंबरनाथमध्ये झाल्या त्या गर्दीमुळे अंबरनाथचं रेकॉर्ड ब्रेक असं सभा शिंदे साहेबांच्या झाल्या. त्याच्यामध्ये नव्वद टक्के महिला होत्या आणि त्या महिला ज्या आहेत त्या लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत त्यांना मिळालेला लाभ, त्यांना त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर केलेलं प्रेम हे नेहमीच आपल्या सभांमधून त्यांनी दाखवून दिले. शिंदे साहेब जेवढा वेळ बोलत होते तेवढ्या वेळ ह्या लाडक्या बहिणी टाळ्या वाजवत होते आणि त्यांना होकार देत होते की होय साहेब, तुम्ही घाबरू नका, या अंबरनाथमध्ये पुन्हा भगवाच फडकवू आणि शिवसेनेचा धनुष्यबाण याच याच्यावर तीन वेळा आम्ही बटन दाबू आणि भरभरून नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून देऊ. हे त्या सभांमधून त्या नव्वद टक्के जमलेल्या माता भगिनी हे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आश्वासन देत होते.
सर, शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो, मतदात्यांना काय आवाहन असेल?
मतदारांना एकच आव्हान असेल की जे तुम्ही सांगताय, आम्ही ज्या ज्या घरी पुन्हा एकदा जातोय ते सांगतायत, तारीख जरी चुकली असेल तरी निर्णय आमचा तोच आहे आणि नक्कीच मतदार वीस तारखेला धनुष्यबाणाच्या तीन बटनावर बटन दाबून भरभरून शिवसेनेच्या उमेदवारांना विकासाच्यासाठी या अंबरनाथचा विकास आणखी मोठ्या प्रमाणात व्हावा, आणखी वेगवेगळ्या वास्तू अंबरनाथमध्ये याव्यात, अंबरनाथमध्ये पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी असेल, किंवा इतर ज्या काही कामं राहिलेली आहेत छोटी छोटी, ती सर्व करण्यासाठी अंबरनाथकर शिवसेनेच्या पाठीशी राहतील आणि म्हणून वीस तारखेला त्यांनी येऊन भरभरून मतदान करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. तारीख जरी बदललेली असली तरी निकाल बदलणार नाही असा विश्वास त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना व्यक्त केलेला आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या, कल्याण डोंबिवली लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.